प्रत्येक पदार्थ बनवताना त्याची बनवण्याची पद्धत थोडीशी बदलली की त्या पदार्थाची चव देखील बदलते. चला तर मग आज आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने फ्लॉवरची भाजी करूया. ही फ्लॉवरची भाजी बनवायला जेवढी सोपी आहे तेवढीच चवीला उत्तम लागते. चला तर मग कशी बनवायची ते बघूया. इथे मी फ्लॉवर कट करून घेतलाय. आता त्याला आपल्याला पाण्यामध्ये टाकून ठेवायचं आहे. तर त्यासाठी एका बाउलमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये अर्धा चम्मच होईल एवढं मीठ टाकूया आणि आता यामध्ये कट केलेला फ्लॉवर टाकायचा आहे. भाजीची तयारी होईपर्यंत फ्लॉवर आपण असाच पाण्यामध्ये ठेवणार आहोत, म्हणजे यामध्ये जे कीटक वगैरे असेल तर ते निघून जातील. आता आपण लगेच भाजी बनवायला घेऊया. पॅनमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चम्मच मोहरी टाकायची आहे. मोहरी तेलामध्ये छान तडतडू द्यायची, म्हणजे छान खमंग फोडणी बसते. मोहरी तडतडली की लगेच आता आपल्याला एक बारीक कट केलेला कांदा टाकायचा आहे आणि कांदा आपण हा आता तेलामध्ये छान परतवून घेऊया. कांद्याचा हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर हे बघा, कांदा अगदी छान असा मऊ झालाय. आता आपण यामध्ये एक बारीक कट केलेला टोमॅटो टाकूया. टोमॅटो पण आपल्याला तेलामध्ये मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये शिजेपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेऊया. वाटण बनवण्यासाठी इथे मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलंय. त्यामध्ये आता आपल्याला दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. त्याचबरोबर थोडंसं आलं टाकूया आणि इथे आता मी अर्धा चम्मच लाल तिखट पावडर घेतली आहे. आपल्याला लाल तिखट आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे. जेवढी तिखट आपल्याला भाजी लागत असेल त्यानुसार आपण इथे लाल तिखट घेतोय. चवीनुसार मीठ टाकूया आणि आता इथे आपल्याला अगदी थोडीशी म्हणजे अर्धा चम्मचपेक्षाही कमी आपल्याला साखर टाकायची आहे. साखर टाकल्यामुळे काय होतं ना, फ्लावरचा जो उग्र वास असतो ना तो येत नाही. आता आपण हे दळून घेऊया. तर हे बघा, अशा प्रकारे आपलं थोडंसं ओलसर असं वाटण बनवून तयार होतं. आता हे वाटण आपण तेलामध्ये टाकूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे, म्हणजे राहिलेलं जे वाटण आहे ते वाया जाणार नाही. आता हे सगळं छान असं तेलामध्ये परतवून घेणार आहोत.
वाटण बनवताना हळद टाकली नव्हती, हळद राहिली होती, म्हणून आता इथे मी थोडीशी हळद टाकून घेते. नेहमी आपण सगळं साहित्य फोडणीमध्ये टाकून भाजी बनवतो तेव्हा वेगळी टेस्ट येते आणि अशा प्रकारे वाटण बनवून जेव्हा आपण भाजी बनवतो तेव्हा पूर्णपणे टेस्ट बदलते. तुम्ही एकदा अशा प्रकारे भाजी बनवून बघा, सगळ्यांना नक्की आवडेल. एवढी अशी चविष्ट भाजी बनवून तयार होते. आता सगळे मसाले व्यवस्थित परतवून झालेत. आता आपण यामध्ये फ्लावर टाकून घेऊया. फ्लावर टाकून झाल्यानंतर गॅस मोठा करायचा आहे आणि मोठ्या गॅसवर आपल्याला हे फ्लावर एखाद मिनिट परतवून घ्यायचे. फ्लावर व्यवस्थित मसाल्यामध्ये परतली की आता यावर झाकण ठेवूया आणि बारीक गॅस करून तीन ते चार मिनिट आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. तर हे बघा, तीन ते चार मिनिटानंतर भाजी थोड्या प्रमाणात म्हणजे तीस पस्तीस टक्के शिजल्या जाते. आता परत एकदा भाजीला व्यवस्थित मिक्स करूया. भाजी मिक्स करून झालं की आता आपल्याला यावर थोडीशी कसुरी मेथी टाकायची आहे. कसुरी मेथीमुळे भाजीला छान असा सुगंध येतो. आता परत एकदा यावर झाकण ठेवून आपल्याला भाजी छानपैकी पाच ते सहा मिनिट मंद गॅसवर शिजवून घ्यायची आहे. पाच सहा मिनिटात भाजी अगदी छान अशी शिजून तयार होते. आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे, अगदी वाफेवरच आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. तर हे बघा, अगदी काही मिनिटामध्येच आपली छान अशी फ्लावरची भाजी शिजून तयार आहे. तर तुम्ही पण अशा प्रकारे ही फ्लावरची भाजी नक्की ट्राय करून बघा. कधी कधी तीच ती भाजी खाऊन कंटाळा येतो, काहीतरी नवीन हवं असतं, त्यावेळेस अशी थोडी वेगळी पद्धत वापरून अशा प्रकारे भाजी बनवू शकता. मुलांना टिफिनमध्ये, ऑफिसमध्ये दिली तरी सगळे आवडीने खातील अशी ही भाजी बनवून तयार होते. चला तर मग भेटूया पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.